माणूस आपण समोरच्याशी कसं वागतो ते लक्षात ठेवत नाही, पण समोरचा आपल्याशी कसं वागतो हे कायम लक्षात ठेवतो. योग्यता प्रत्येक व्यक्ती कर्माने मिळवतो, नाहीतर प्रत्येकजण जन्मापासून शून्यच असतो. कोणी दोन गोड शब्द बोलले तर लगेच चण्याच्या झाडावर चढून बसू नका. गोड शब्द तर पोपट पण बोलतो. बनायचे असेल तर राजहंसासारखे बना. आपल्याला जे पटेल तेच घ्यावे, बाकी सोडून द्यावे. चांगली माणसं आयुष्यात असली की परिस्थिती कशीही असो, चांगले वेळ यायला वेळ लागत नाही. काही गोष्टी आपल्याला न समजलेल्याच चांगल्या असतात, त्यामुळे आपले मानसिक स्वास्थ्य चांगले राहते. गोष्टी अवघड असणं म्हणजेच त्यांना मिळवण्यासाठी जास्त कष्ट करावे लागतील, परंतु त्याचा अर्थ अशक्य असा होत नाही. गवत आपोआप उगवत असते, त्याला पेरावे लागत नाही. वाईट संगतीचे आणि संशयाचे अगदी असेच असते. इच्छा स्वतःच्या मनाप्रमाणे असतील तेव्हा खूप चांगल्या वाटतात, पण दुसऱ्याच्या मनाप्रमाणे असतील तेव्हा त्या खटकतात. माणूस जेव्हा स्वतः चुकतो तेव्हा त्याला वाटते समोरच्याने त्याला समजून घ्यावे आणि जेव्हा समोरचा चुकतो तेव्हा त्याला थेट न्याय हवा असतो. नात्यामध्ये जेव्हा गैरसमज होतात तेव्हा ते लवकर दूर करावे, नाहीतर त्यांचे रूपांतर तिरस्कारात होते व तिरस्कार वाढत जातो. ज्या घरातील स्त्रीला परिस्थितीची जाणीव असते व कर्ता पुरुष हा समजूतदार असतो तेव्हा ते कुटुंब पुढे जाते. दुःखात ज्यांनी तुम्हाला एकटे सोडलेले असते त्यांना सुखातही जवळ करायचे नसते. कोणी काहीही सल्ले देऊ द्या, ठाम राहा. जे ठरवले ना त्यावरतीच ठाम राहा. इतके भक्कम राहा की ते मिळवल्याशिवाय तुम्हाला दुसरा पर्यायच असणार नाही, इतके ठाम राहा. तुमची कृती ठाम हवी, तुमचा निर्णय ठाम हवा, तुमचा विचार ठाम हवा, तुमचा अभ्यास ठाम हवा आणि तुमचा व्यासंग ठामच असायला हवा. आयुष्य म्हणजे शोधला तर अर्थ आहे, नाही तर नुसता व्यर्थ आहे. भीती म्हणजे भविष्यात येणाऱ्या दुःखाची एक कल्पना आहे. जर तुमचे विचार चांगले असतील तर एखादा चुकीचा रस्ता पण तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत घेऊन जाऊ शकतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.